अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गुरुपुष्यामृत योग आहे. येत्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योग आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तर त्यावेळेस आपण गुरुपुष्यामृत योग साजरा करत असतो. गुरुपुष्यामृत योग हा अतिशय महत्त्वाचा आणि खूप शुभ फळ देणारा हा योग आहे. गुरुपुष्यामृत योग हा वर्षभरामध्ये फार कमी वेळेस येतो. मी जसं सांगितलं की जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तर त्यावेळेस तो योग जो आहे तो जुळून येत असतो आणि हा दिवस खूप शुभ मानला जातो. या नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा मानलं जातं आणि सर्व नक्षत्रांचा स्वामी जो आहे तो गुरु आहे. तर त्यामुळे या दिवशी जर आपण काही शुभ काम केले तर त्या गोष्टींमध्ये आपल्याला खूप यश मिळत असतं. नेहमीच अपयशी होणाऱ्या व्यक्ती जर असेल तर त्यांनी नक्की गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी काही उपाय केले पाहिजे, जेणेकरून त्यांच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या दूर होतील. तर बघा, गुरुपुष्यामृताच्या दिवशी बरेचसे लोक खूप पूजा अर्चा मंत्र स्तोत्र जे आहे ते करत असतात, साधना संकल्प ते करत असतात, कारण हा दिवस आहे ना खरंच खूप महत्त्वाचा आहे. तर त्यामुळे ताईंनो सगळ्यांनी लक्षात ठेवा, सगळ्यांनी ताईंनो दादांनो तुम्हाला मी विनंती करते, आता गुरुपुष्यामृत योग आहे तर या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची भरभरून सेवा करायची आहे. सर्वसामान्य मनुष्यसुद्धा या दिवशी जर तुम्ही काही सोपे उपाय केले तर त्याचा तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. या दिवशी बरेचसे लोक सोने चांदीची खरेदी करतात, नवीन घर, त्यानंतर घराचे बांधकाम, वाहन घेणे असे शुभकार्यसुद्धा या दिवशी केले जातात. तर बघा, आता 22 फेब्रुवारीला गुरुपुष्यामृत योग आहे. तर हा योग सकाळी सूर्योदयापासून सुरू होतोय. 22 तारखेला गुरुवारी सकाळी सूर्योदयापासून ते दुपारी 4:43 हा योग आहे. तर या योगामध्ये आपल्याला काय करायचं आहे म्हणजे जवळपास बघा गुरुवारी तुम्ही सकाळपासून पहाटेपासून दुपारी 4:30पर्यंत काही ज्या शुभ गोष्टी आहेत त्या करू शकता. तर काय काय करायचं आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं या दिवशी तुम्हाला लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सेवा करायची आहे. तुम्ही श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचंच आहे, न विसरता. सगळ्या महिलांनो तुम्ही श्रीसूक्त म्हणत किंवा नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे हे म्हणत जरी तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केलं तरीही चालेल, पण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचंच आहे. याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला पूजेमध्ये जेव्हा तुम्ही दिवसभरामध्ये पूजा वगैरे कराल तर त्यावेळेस तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं स्मरण करून तुम्हाला ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिने धनधान्य समृद्धी देही देहीम नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळेस जप करायचा आहे. या मंत्रामुळे आपल्यावर देवी आई प्रसन्न होते आणि आर्थिक समस्या ज्या आहेत, तुमचे कुठे पैसे अडकलेले आहे, पैसा येतो पण टिकत नाही, खूप कष्ट करून सुद्धा आपल्याला पैसा मिळत नाही, तर आर्थिक समस्या, कुठल्याही आर्थिक समस्या असतील तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा मंत्र गुरुपुष्यामृत योगामध्ये तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. कमीत कमी 108 वेळेस तुम्हाला म्हणायचा आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे गुरुपुष्यामृताच्या दिवशी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर तुमचा घराचा मुख्य दरवाजा अगदी छान स्वच्छ करायचा आहे. बाहेर छोटीशी रांगोळी काढा आणि मुख्य दरवाजावर तुम्हाला हळद आणि कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे. त्यामध्ये 4 थेंब आणि 2 रेषा बाजूला हे द्यायच्याच आहे. न विसरता फक्त स्वस्तिक काढू नका, त्यामध्ये 4 थेंब आणि 2 रेषा बाजूला दिल्याच गेल्या पाहिजे. दक्षिणावर्ती शंखाची पूजा करा. शंखाला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांचा आशीर्वाद असतो, तर त्यामुळे जी रखडलेली अडकलेली काही कामे असतील, तुमचे काही आर्थिक व्यवहार असतील तर ते पार पडण्यासाठी तुम्हाला या दिवशी शंखाची सुद्धा पूजा करायची आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं शॉप आहे, तुमचा कसला छोटा मोठा काही बिझनेस असेल तर तुम्ही गुरुपुष्यामृतच्या दिवशी तुमच्या शॉपमध्ये, तुमच्या बिझनेसच्या ठिकाणी माता लक्ष्मी यांची मूर्ती असेल नसेल तर स्थापित करा, असेल तर तिथे तुम्हाला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. मूर्तीला हळद कुंकू अक्षता अर्पण करून, फुलं अर्पण करून तुम्हाला या दिवशी जमल्यास तुम्ही कमळाचं फूल माता लक्ष्मीला अर्पण करा. यानंतर खीरेचा नैवेद्य, आपल्याला माता लक्ष्मी यांना खीर अतिशय प्रिय असते किंवा पांढरी मिठाई जी असते ती तुम्ही अर्पण करू शकता. यामुळे जे पण काही तुमच्या बिझनेसवर, तुमचं काही शॉप आहे, तुमच्या धंद्यावर जे संकट येणार आहे तर ते दूर होतात. यानंतर नोकरी मिळवण्यासाठी आणि नोकरीमध्ये जर असेल चांगली नोकरी तर त्यामध्ये अजून प्रगती होण्यासाठी तुम्ही गुरुपुष्यामृतच्या दिवशी माता लक्ष्मीची तुम्हाला सेवा करायची आहे. तसंच या दिवशी तुम्हाला श्रीसूक्त एकदा तरी म्हणायचं आहे, कनकधारा स्तोत्र आणि लक्ष्मी स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. हे बघा, अमुक एक दिवशी गुरुवारी, मंगळवारी, शुक्रवारी या गोष्टी वाचल्याच गेल्या पाहिजे, कानावर पडल्या पाहिजे. घरात त्या म्हणजे यूट्यूबवर लावा तुम्ही चालेल, पण आपली वास्तू तथास्तू म्हणत असते आणि वास्तूमध्ये जेव्हा या शुभ मुहूर्तावर जेव्हा अशा आपण काही गाणे वगैरे भजनं लावतो तर त्याचे कुठेतरी सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि मग घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली ना मग भांडण तंटे जे आहे ते होत नाही. म्हणून लक्षात घ्या, हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. सगळ्या महिलांनी न चुकता तुम्ही ही सांगितलेली सेवा करा. याशिवाय या दिवशी बघा भगवान विष्णू यांना तुळशी जी आहे ती अतिशय प्रिय आहे आणि तुळशीसुद्धा माता लक्ष्मीचंच एक रूप आहे. तर त्यामुळे तुळशीला तुम्हाला सकाळी दिवा अगरबत्ती लावायची आहे. तुळशीला तुम्ही पाणी अर्पण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः याचा तुम्हाला जप करायचा आहे. यामुळे काय होतं, आपल्या जीवनामध्ये धनधान्य संपत्ती याची कधीही कमी पडत नाही. भरभरून सुख समृद्धी जी आहे ती आपल्या आयुष्यामध्ये येत असते. उंबरठ्याला हळदीचं लेपन करा, नक्की करा. मी तुम्हाला सांगितलंय की अमुक एक दिवशी अमावास्या, पौर्णिमा, त्यानंतर गुरुपुष्यामृत योग या दिवशी माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या आहे. आणि बघा, जेव्हा आपण अशा शुभ मुहूर्तावर या गोष्टी करतो ना, कळत नकळतपणे कुठेतरी आपल्यावर आलेले संकट दूर होतात, आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगल्या गोष्टी घडत असतात. आपण म्हणतो की हां मी एवढं करते तेवढं करते, पण त्याचा काय उपयोग आहे, तर असं नाही आहे. कुठे ना कुठे त्या गोष्टींचे परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतात आणि जेव्हा आपण चुका करतो तेव्हासुद्धा वाईट परिणाम भोगावे लागतात आणि जेव्हा आपण असं काही चांगलं काम करत असतो तर त्याचेसुद्धा खूप चांगले परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतात. तर त्यामुळे लक्षात घ्या, हा जो योग आहे तुम्ही बघा, मी जसं सांगितलं सकाळी गुरुवारी पहाटेपासून तर दुपारी संध्याकाळी 4:30 वाजेपर्यंत आहे. तर नक्की तुम्ही सांगितलेल्या या गोष्टी सकाळीच करा. सकाळीच करून घेतलं ना मग आपण दिवसभर आपल्या कामांमध्ये काही गोष्टी विसरून जातो. तर त्यामुळे सकाळीच नक्की सगळ्या महिलांनी ह्या ज्या गोष्टी आहे ह्या करा. या आपल्या घराच्या भल्यासाठी असतात. मग आपल्याला म्हणायची वेळ येत नाही की मी एवढं करते तेवढं करते तरी पण माझ्यावर अशी वेळ का येते. बघा, गुरुपुष्यामृतच्या दिवशी जर आपण माता लक्ष्मीच्या आवडत्या गोष्टी केल्या ना, तर माता लक्ष्मीसुद्धा आपल्या आवडीच्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये भरभरून देत असते. आणि आपल्याला काय पाहिजे असतं बघा, आपण प्रत्येक स्त्री पुरुष हे त्यांच्या संसारासाठी झटत असतात की माझ्या मुलांना काही कमी पडायला नको, माझ्या संसारात हे कमी पडायला नको, ते कमी पडायला नको. मग आपण सेवा करताना विचार करतो, बापरे 1 तास वाचायचं, 2 तास वाचायचं, तिथे मग आपण विचार करतो आणि मागताना देवाकडे भरभरून मागत असतो. तर त्यामुळे भले तुम्हाला रोजचं रुटीन वगैरे मान्य आहे की आजकाल स्त्रिया पण वर्किंग असतात, घरचं ऑफिसचं सगळं काम असतं, पण मग अशा शुभ दिवशी तर तुम्ही वेळात वेळ काढून या सेवा करायच्याच आहे. या गोष्टी छोट्या छोट्या आहे पण याचे फायदे खूप मोठे आहे. तर त्यामुळे न चुकता गुरुवारी गुरुपुष्यामृतच्या दिवशी तुम्ही या गोष्टी कराल अशी मी अपेक्षा करते. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.